लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर ते पिंपळगाव दरम्यान काल महामार्गावर तब्बल सहा तास वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा ढिसाळ कारभार त्यामुळे पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. सध्या या महामार्गावर दुरुस्तीचं काम चालू आहे, त्यामुळे वाहतूक ही एकेरी करण्यात आली. खरं तर पाच किलोमीटरपर्यंत रस्ता बंद करण्याऐवजी एक ते दोन किलोमीटरचे टप्प्याटप्प्यानं काम होणं गरजेचं आहे. मात्र असं असताना सर्व नियम धाब्यावर बसून या ठिकाणी काम सुरू आहे. महामार्गावर काम सुरू असल्याने एकेरी वाहतूक तयार करण्यात आली. मात्र या ठिकाणी वाहतूक पोलीसच उपलब्ध नसल्यानं वाहतुकीचा पुरता बोजवारा उडालाय. काल रविवारी सुट्टीचा दिवस असल्यानं वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ होती. त्यात वाहतूक कोंडीमुळे या ठिकाणी दोन मोठे अपघात झाल्याचं देखील समोर आलंय. याच वाहतूक कोंडीने एकाचा जीव देखील घेतलाय. तसेच याच वाहतूक कोंडीच्या वेळी महामंडळाची एक एस टी बस आणि एक अवजड वाहन रस्त्याच्या मधोमध बंद पडल्यानं वाहतूक कोंडीत अधिकच भर पडली. बंद पडलेल्या वाहनांना वाहतूक पोलिसांनी धक्का मारत रस्त्याच्या बाजूला केले, तसेच वाहतूक सुरळीत करण्यास मदत केली. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं नियोजनबद्ध काम करावं, ठिकठिकाणी दिशादर्शक फलक लावावेत अशी मागणी वाहनधारकांमधून केली जात आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.